Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
कराड तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना आमदार मनोज घोरपडे यांच्या हस्ते मंजुरी पत्राचं वाटप. नवीन घरकुल लाभार्थ्यांना आता प्रत्येक घरकुलासाठी जादाचे पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर सोलर यंत्रणा असल्यानं घरकुलच्या लाभार्थ्यांना कायमस्वरूपी मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयाबद्दल त्यांचे मानावे तेवढे आभार थोडे आहेत, असं प्रतिपादन कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज घोरपडे यांनी केलं. ते कराड येथील प्रशासकीय कार्यालयात ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक दोन या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, नायब तहसीलदार बाबुराव राठोड, महेश उबारे, नाना शिंदे आदींसह प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार घोरपडे म्हणाले की अन्न, वस्त्र व निवारे या तीन मूलभूत गरजा प्रत्येकाच्या आहेत. सर्वच गोरगरीब व बेघरांना आपल्या हक्काचं घर असावं असं वाटतं. अशांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील केंद्र व राज्य सरकारनं ऐतिहासिक निर्णय घेतले आहेत. त्यानुसार आज शनिवारी राज्यातील वीस लाख घरकुल लाभार्थ्यांना एकाच वेळी मंजुरी पत्र देण्याचा ऐतिहासिक क्षण पार पडला. तसेच बेघर लोकांना घरकुलासाठी गायरानमधून जागा देण्याचा, अन्यथा अर्धा गुंठा जागा खरेदी करण्यासाठी निधी देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे आता भूमिहीनांनाही हक्काचा निवारा मिळणार आहे. या कार्यक्रमास लाभार्थी महिला व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी प्रज्वल जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.